नमस्कार. सण नागपंचमीचा म्हणजे वेध असतात ते झिम्मा फुगडीचे. सर्व माहेरवाशिनी आणि सुवासिनी एकत्र येतात आणि झिम्मा घालतात आणि या झिम्म्यातून स्वतःची कैफियत मांडत असतात, सुखदुःख मांडत असतात आणि या गाण्यातून ते आपलं सर्व मनोगत जणू काय व्यक्त करत असतात. चला मग आपण ही अशी गाणी पाहूया थोडीफार. चला ना, जी गाणी मी ऐकलेली आहे, माझी आजी आहे, आई आहे, ती गाणी जी म्हणत आलेली आहे तीच गाणी पुढे घेऊन मी चाललेली आहे आणि तीच गाणी आज तुम्हाला ऐकवत आहे. गंगा ग गवरी, गंगा ग गवरी, तळ्याच्या काठाला खेळूया, तळ्याच्या काठाला खेळूया. हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया, हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया. गंगा ग गवरी, तळ्याच्या काठाला खेळूया. हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया, हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया. गंगा ग गवरी, तळ्याच्या काठाला खेळूया. हरवली माझी साखळी दोघी बसून शोधूया, हरवली माझी साखळी दोघी बसून शोधूया. गंगा ग गवरी. पहा किती सुंदर असं गाणं आहे. गंगा आणि गौरी खेळत आहेत तळ्याच्या काठाला आणि ज्या काय हरवलेल्या वस्तू आहेत, चला आपण दोघी मिळून शोधूया. तू एकटी नाहीस तर मीही तुझ्यासोबत आहे, जणू हा एक संदेशच देत आहेत. म्हणजे पहा ना, स्त्रियांच्यात एकीही असते. एकमेकीला सहकार्य करूया आणि दोघींच्या मदतीनं आपण ते कार्य पूर्ण करूया असं अगदी सांगत आहे. किती सुंदर आहे ना. पुढचं गीत आहे. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो, तुझ्या गुलालाचा भार, तुझ्या गुलालाचा भार, तुझ्या गुलालाचा भार, तुझ्या गुलालाचा भार. गौरीच्या साकळ्या झाल्या लाल, गौरीच्या साकळ्या झाल्या लाल. जाऊन यशोदेला सांग, जाऊन यशोदेला सांग, कृष्ण झिम्मा ग खेळतो, कृष्ण झिम्मा ग खेळतो, गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो.
किती सुंदर, किती सुंदर. गण्या गुलाल उधळीतो. हा चिमुकला आहे त्या गौराईचा, छोटंसं ते बाळ आहे माहेरवासणीचं, आणि ते बाळसुद्धा काय करत आहे? खोड्या करत आहे, दंगा मस्ती करत आहे, असं वर्णन केलेलं आहे. खूप आणि खूप सुंदर असं हे वर्णन आहे. पुढचं गीत आहे, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, पडल्या ग वेशीच्या बाहेरी, पडल्या ग वेशीच्या बाहेरी, त्यांच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी, त्यांच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, त्यांच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी, त्यांच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, त्यांच्या डोरल्याचा नाद येतो या दुहेरी, त्यांच्या डोरल्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. आणि या माहेरवाशीण आहेत, या सासरवाशीण आता माहेरी चाललेल्या आहेत आणि अगदी वाजत गाजत चाललेले आहेत. सगळ्यांना सांगत चाललेले आहेत, मी गौराईच्या सणासाठी चाललेला आहे आणि माझा बंधुराजा काय घेऊन आलेला आहे? शिदोरी घेऊन आलेला आहे. आणि घरोघरी मग ती शिदोरी वाटली जाते आणि सगळ्यांना सांगितलं जातं, चला मी माहेरी चाललेली आहे. म्हणून गीतात बोललेलं आहे, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. पुढचं असंच एक गीत आहे, आख्यायिका आहे. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा, रामासंगे जानकी नांदताना कानली, रामासंगे जानकी नांदताना कानली, सोनियाचा सांबर ग आला तिच्या अंगणी, सोनियाचा सांबर ग आला तिच्या अंगणी. राम गेले धावणी ग बाणबता घेऊनी, राम गेले धावणी ग बाणबता घेऊनी, कातड्याची कंचुकी ग त्याचा मला लेववा, कातड्याची कंचुकी ग त्याचा मला लेववा. काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा. काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा. धम्मी ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धम्मी ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. पहावया धाडिले लक्ष्मण देवरा. पहावया धाडिले लक्ष्मण देवरा. साधू आला दूरचा कोणी मला वाचवा. साधू आला दूरचा कोणी मला वाचवा. रावणाने पावले तोची पुढे टाकिली. रावणाने पावले तोची पुढे टाकिली. काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा. काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा. बैराग्याच्या वेशान गे मागितला जोगवा. बैराग्याच्या वेशान गे मागितला जोगवा. काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा. राक्षसाच्या हाती पडे देह तिचा होणवा. राक्षसाच्या हाती पडे देह तिचा होणवा. धम्मी ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. किती सुंदर असं रामायणातील हे वर्णन आहे. सीता आहे, राम आहे, लक्ष्मण आहे आणि तो रावण आहे. रावणाने केलेला सीतेला पळवून नेण्याचा तो प्रयत्न, खूप सुंदर असं वर्णन या गीतातून केलेलं आहे. पुढचं गीत आहे तुन तुन ताराबाई तारा, आहो लक्ष्मण धीरा, आहो लक्ष्मण धीरा, मला नेता कोणत्या वना, मला नेत्या कोणत्या वना, सीता तुझ्या माहेराला, सीता तुझ्या माहेराला, माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराची वाट, केळी बनली या दाट, केळी बनली या दाट. आला बाई कोकणी वारा, आला बाई कोकणी वारा, पालाबाई गेला सारा, पालाबाई गेला सारा. तुन तुन ताराबाई तारा.
आहो लक्ष्मण धीरा, आहो लक्ष्मण धीरा, मला नेता कोणत्या वणा, मला नेता कोणत्या वणा, सीता तुझ्या माहेराला, सीता तुझ्या माहेराला. माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराची वाट, आंबा बनलाय दाट, आंबा बनलाय दाट. आला बाई कोकणी वारा, आला बाई कोकणी वारा, पालाबाई गेला सारा, पालाबाई गेला सारा. तुन तुन ताराबाई तारा, तुन तुन ताराबाई तारा. किती सुंदर वर्णन केलेलं आहे. सीता म्हणत आहे, हे लक्ष्मण जे दीर आहेत, मला या कोणत्या वनामध्ये तुम्ही घेऊन चाललेला आहात? ही वाट तर माझ्या माहेराची नाही, मग ही वाट कोणती आहे? मला तुम्ही कोठे घेऊन चाललेला आहात? सीतावर आलेला तो एक प्रसंग आहे आणि सीताला वनात आता ठेवलं जाणार आहे आणि त्यामुळं सीताना अगदी आर्त स्वरात विचारते, ही वाट तर माझ्या माहेराची नाही आणि मला इकडे कोठे घेऊन चाललेला आहात? किती सुंदर असं वर्णन आहे. पुढचं गीत आहे, जोशी आल्या ती आल्या ती आपल्या गावा, जोशी आल्या ती आल्या ती आपल्या गावा, पाल दिल्या ती दिल्या ती वाळवंटी, पाल दिल्या ती दिल्या ती वाळवंटी, घेतली आपुली आपुली झोळी काठी, घेतली आपुली आपुली झोळी काठी. गेला सीताच्या सीताच्या दारयाला, सीता सीता तू सीता तू धर्म कर, कशी माघारी माघारी धर्म करू, सासू मालण मालण नाही घरा, घेतलं चहुबी चहुबी रंगी सूप, त्यातनं काढल्या काढल्या साई डाळी, घातल्या जोशाच्या जोशाच्या पदरात, तिकडनं आलाही आलाही धाकटा धीर, वैने वैने तू वैने तू पाणी दे ग, नको वहिनीच्या वहिनीच्या हातचं पाणी, वहिनी झालिया झालिया जोशाची राणी, वहिनी झालिया झालिया जोशाची राणी. जोशी आल्या ती आल्या ती आपल्या गावा, फाल दिल्या ती दिल्या ती वाळवंटी. गाणं तर तुम्हाला समजलं असेल आणि त्याचा अर्थही तुम्हाला कळलेलाच असेल ना, हो ना? किती सुंदर आहे. पुढचं गीत आहे. चाडग्या गणू रे सांगतो आईला, माझ्या चाड्या तू सांगू नको रे, सांगतो आईला. चाडग्या गणू रे सांगतो आईला, उद्या आजोळी जाऊ चला रे, सांगतो आईला. मामा तुलाही अंगठी घेईल रे, सांगतो आईला. चाडग्या गणू रे सांगतो आईला. लहान मुलं निरागस असतात, खोडकर असतात आणि प्रत्येक वेळेस ते म्हणत असतात मी आईला सांगतो आता हे असं होणार आहे. तर अशी ही लहान मुलं असतात. म्हणजे सगळं आपलं जे काही सुख असेल, दुःख असेल, सासरवाशीन माहेरवाशीन ह्या गाण्यातूनच सर्व काही मांडत आहे. किती सुंदर आणि किती सुंदर असं इथं या गाण्यामध्ये वर्णन केलेलं आहे ना. धन्यवाद.